महाराष्ट्राच्या राजकारणाच्या इतिहासात ठाकरे ब्रँडला मोठं महत्त्व आहे. प्रबोधनकारांपासून प्रज्वलित झालेली समाजकारणाची मशाल ही राजकारणापर्यंत अद्याप धगधगती आहे. shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेनेच्या माध्यमातून राज्याच्या राजकारणात आपले स्थान निर्माण केले. आज uddhav thackeray आणि raj thackeray हाच वारसा राखून आहेत. अशातच ठाकरे कुटुंबातील एका व्यक्तीची bollywood मध्ये एंट्री होण्याबाबत चर्चा सुरू आहे. एकीकडे आदित्य ठाकरेच्या माध्यमातून बाळासाहेबांचा नातू राजकारणात सक्रिय आहे, तर दुसरीकडे युवा ठाकरेंपैकी एक चेहरा रुपेरी पडद्यावर झळकण्यासाठी सज्ज झालाय. राजकारणात मुरलेल्या ठाकरे कुटुंबात एक व्यक्ती अशी आहे ज्याला राजकारणात कणभर रस नाही. त्याला जाहीर सभांमध्ये भाषण करायचं नाही, हातात सत्ता घ्यायची नाही. एक मात्र साम्य आहे, ते म्हणजे त्यालाही अधिराज्य गाजवायचंय, फक्त ते राजकारणात नाही तर रुपेरी पडद्यावर. होय, बाळासाहेब ठाकरेंचा नातू आणि चित्रपट निर्मात्या स्मिता ठाकरे यांचा मुलगा ऐश्वर्य ठाकरेला रुपेरी पडद्यावर काम करायचंय. ठाकरे कुटुंबाचा एक अविभाज्य भाग असूनही त्याला सिनेसृष्टीत करिअर करायचंय. गेल्या कित्येक वर्षांपासून तो वेगवेगळ्या सिनेमाच्या सेटवर वेगवेगळ्या जबाबदाऱ्या पार पाडतोय. सिनेविश्वातील बारकावे, कामाची पद्धत समजून घेतोय. पण आता विविध अनुभवांनंतर तो लवकरच bollywood मध्ये पाऊल ठेवणार आहे. येत्या काही महिन्यात याबाबतची एक मोठी घोषणा होण्याची शक्यता वर्तवली जाते. माहितीनुसार प्रसिद्ध सिनेनिर्माता अनुराग कश्यपच्या आगामी सिनेमात aishwarya thackeray झळकणार आहे. इतकेच नव्हे तर अन्य काही प्रसिद्ध सिनेनिर्माते देखील ऐश्वर्यासोबत काम करण्याच्या तयारीत आहेत. आजवर ठाकरे कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीने थेट चित्रपटात अभिनेता म्हणून काम केलेलं नाही. मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी काही चित्रपटांसाठी आवाज दिलाय, मात्र अभिनयापासून ते कायम लांब राहिले. त्यामुळे आता ऐश्वर्याबाबत ही मोठी घोषणा कधी होणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. याविषयी तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून सांगा आणि मनोरंजन विश्वातील नवनवीन अपडेटसाठी Only Maniniला सबस्क्राईब करा.